पनवेल महानगरपालिकेच्या आकांक्षित स्वच्छतागृहाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनावेळी हे स्वच्छतागृह पूर्णपणे स्वयंचलित आणि नागरिकांसाठी निशुल्क असल्याचे जाहीर करण्यात आले होते. परंतु उद्घाटनानंतर नागरिकांना मुतारीसाठी 2 रुपये आणि शौचासाठी 10 रुपये शुल्क आकारले जात आहे. सत्यता पडताळणी केल्यावर समोर आले की हे शौचालय कंत्राटदार पप्पू नावाच्या व्यक्तीला चालवायला दिले गेले आहे आणि उद्घाटन दिवशी मोफत सेवा देण्यात आली होती. नागरिकांनी महापालिका आणि आमदारांकडून नागरिकांच्या पैशावर शौचालय उभारून त्याच नागरिकांकडून शुल्क घेणे ही पैशांची लूट असल्याची तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणामुळे शहरातील स्वच्छता प्रकल्पावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तज्ज्ञांच्या मते या प्रकारामुळे नागरिकांचा विश्वास कमी होऊ शकतो आणि स्वच्छता प्रकल्पांचा उद्देश पूर्ण होण्यास अडचणी येऊ शकतात. त्यामुळे महापालिकेने त्वरित स्पष्टीकरण देणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले जात आहे.